मी भरली वांग्याची भाजी बनवणार आहे. यामध्ये मी गरम मसाला किंवा कुठलाही मसाला घातलेला नाही, तरीही ही भाजी एकदम चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 7 ते 8 मीडियम साईजचे वांगे घेतलेले आहेत. अशा प्रकारे वांग्यांना 2 काप देऊन वांगी चिरून घ्यायचे आहेत. वांग्यांचं देठ तसंच ठेवायचं आहे. वांग्याची भाजी ही यामुळे चवदार होते. कट करून झालं की हे पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे वांगे त्यामध्ये टाकून ठेवूयात. वांगे कट केले की काही वेळाने ते काळे पडतात आणि थोडेसे त्याचं कडवट असं टेस्ट होतो. भाजीसाठी मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी घेतले आहे अर्धा चमचा जिरे, सुंठ घेतलेलं आहे थोडंसं, पाव चमचा बडीसोप आणि 5 ते 6 मेथीदाणे घ्यायचे आहेत. काही वेळ आता आपण हे ड्राय रोस्ट करून घेऊयात. यामध्ये तेल वगैरे काहीही घातलेलं नाही. 1-2 मिनिटे हे सर्व चांगलं असं भाजून झालं की यामध्ये 1 टेबलस्पून किसलेलं खोबरं घालूयात. इथे मी सुकं खोबरं वापरले आहे, ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. तर इथे हे लालसर होईपर्यंत मी खोबरं भाजून घेतलेले आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये काही मसाले घालूयात. तर यामध्ये लाल तिखट घातले आहे, 2 चमचे लाल तिखट, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालूयात. इथे मी हळद तसंच ठेवलेले आहे. यामध्ये जर हळद घातलं तर भाजी कडवट होते, त्यामुळे हळद मी नंतर घालणार आहे. गॅस बंद आहे, पण कढई गरम असल्यामुळे हे मसाले चांगले असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून ग्राइंड करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखटऐवजी काळं तिखट वापरलं तरीही चालेल. तर इथं हे सर्व मसाले चांगले असे बारीक झालेले आहेत. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचा आता आपण वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेऊयात. 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेऊयात. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी भाजलेल्या तिळाचं कूट वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा दही घालूयात, 1 चमचा तेल घालूयात आणि आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. 2 चमचे यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी गरम मसाला किंवा काळा मसाला काहीही घातलेला नाही, तरीही भाजी एकदम चवदार होते. तर येथे हे सर्व मसाला चांगलासा मिक्स करून झालेला आहे. वांग्यामध्ये भरण्यासाठी इथे हे मसाला तयार आहे. तर आता आपण हे मसाला वांग्यांमध्ये भरून घेऊयात. तर पहिले आपण या वांग्यांमध्ये, चिरलेल्या वांग्यांमध्ये थोडंसं मीठ भरून घेऊयात. अशा प्रकारे वांग्यांमध्ये मीठ भरलं तर वांगे हे अजून चवदार लागतात. अगदी चिमूटभर मीठच आपल्याला हे वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मीठ भरून झालं की आता यामध्ये आपण जे मसाला बनवलेला आहे ते ह्या वांग्यांमध्ये भरून घेऊयात. मसाला दाबून दाबून या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं हे मसाला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपण सर्व वांग्यांमध्ये एक एक करून हे मसाला भरून घेऊयात.
तर इथे हे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एक चमचाभर मसाला इथे उरलेला आहे. नंतर ही मी भाजी बनवताना हे मसाला वापरणार आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालूयात. जिरे चांगले असे परतून झालं की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात आणि आता आपण हे आलं लसूण पेस्ट चांगलंसं परतून घेऊयात. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. इथे मी अर्धा कांदा वापरले आहे आणि चांगलंसं लालसर होईपर्यंत 1-2 मिनिटे आपण हे कांदा परतून घेऊयात. कांदा चांगलासं परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात आणि सोबतच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर इथे मी तेलामध्ये घातली आहे. आता टोमॅटो चांगलासं मऊसूत होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता पाव चमचा हळद घातली आहे. टोमॅटो चांगलेसे मऊसूत परतून झाले की यामध्ये भरली वांगी एक एक करून या तेलामध्ये सोडून घेऊयात आणि 1-2 मिनिटे आपण हे वांगे तेलावर परतून घ्यायचं आहे. चांगले असे वांगे परतून झाले की यामध्ये उरलेला मसाला घालूयात आणि हे उरलेला मसालाही 1-2 मिनिटे आणि वांग्यांसोबत 1-2 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. तर इथे हे वांगे आणि मसाला चांगलंसं तेलावर परतून घेतलेले आहे. आता यामध्ये गरम पाणी घालूयात. तर इथे मी 1 ग्लासभर पाणी घातले आहे. वांगे चांगले असे शिजण्यासाठी 10 मिनिटे तरी लागतातच. तर यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर आपण हे भाजी 10 मिनिटे शिजवून घेऊयात. इथे हे भाजी मी 10 मिनिटे शिजवून घेतली आहे. वांगे चांगले असे शिजले गेलेले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे खास पद्धतीची मसालेदार भरली वांगी तयार आहे. यामध्ये मी गरम मसाला किंवा कुठलाही मसाला घातलेला नाही, तरीही भाजी एकदम चवीला छान लागते. नक्की करून पहा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.